सावनेर तालुक्यातिल पुनर्वसन असलेले ढालगाव खैरी व्यायाम शाळाचे छत उडाले. गावातील अनेक लोकांचे घराचे टीन असलेले छत ठिकठिकाणी उलटून पडले. गावात लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा नागरिकांचा आरोप, मुआवजा मिळेना. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात नामांकित असलेले ढालगाव खैरी या गावचे जुने ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये गेल्या एक ते दोन वर्षांपासून त्या जुन्या हॉलमध्ये व्यायामशाळा सुरू केली जात आहे. अनेक युवा पुरुषांनी व्यायाम करणे सुरू केले होते, परंतु अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे व्यायामशाळेच्या टीन उडून एका चिंचेच्या झाडावर लटकलेले होते. काही नागरिकांच्या घराचे टीन कोसळल्याने गावात एकूण अंदाजे दहा लाख रुपयांचे नुकसान झालं. ही घटना दोन ते तीन दिवसाची होती, मात्र रात्रीची वेळ असल्याने मोठी जीवितहानी टळली. त्या गावात जोराच्या वादळी वाऱ्यामुळे अनेकांच्या घरावरील टीन व काही छत कोसळले होते. त्यावेळी जीव मुठीत घेऊन नागरिकांनी कशीबशी रात्री काढली. यात अंदाजे दहा लाखांचे नुकसान झाले. ते शासन व प्रशासनाने तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी ढालगाव खैरीवासियांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश उराडे, नागपूर.
आमच्या घरात खूप पाऊस शिरला. आम्ही बाहेरसुद्धा निघणं नाही झालं आमच्यानं. आमचा छोटासा नातू असताना आम्ही दरवाजात उभा घेऊन राहिलो. खायचे गहूसुद्धा ओले झाले, कांदे ओले झाले, बाहेर निघणं नाही झालं आमच्यानं. खूप गारपीट, गराट, टिना पुऱ्या उडल्या घराच्या.
शासनाकडून काय मागणी आहे तुम्हाला?
आज जे देईन त्या द्यावं बाबा त्याईनं.
हा बाबाजी, तुमचं नाव काय आणि काय घटना घडली आहे?
माझं नाव जीवराज रामाजी बोढे आहे. मी मुक्काम पोस्ट खरी ढालगाव, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी असून रविवारला परवाच्या दिवशी सकाळी सात ते सहाच्या दरम्यान अचानक वारा धुवून गाराट गारपीट पाऊस आला. त्यामुळे घरावरचे पत्रे पूर्ण उडून घरात पाणी शिरलं. माझा खाण्याचा माल गहू हे सुद्धा ओले झाले, कांदे ओले झाले. घरातील.
कांदे हे वले झाले, सर्व घरात पाऊस पडत होता. लहान नातू असून सून त्या नातवाला कवट्यात बसून सयानी पावसाच्या याच्यानं वरणीच्या खालतं म्हणजे दि आपल्या दरवाजाच्या पाशी उभी राहिली. लहान नातू आहे चार महिन्याचा. अशा गती झाल्या आणि हा सतत अर्धा घंटा तमाशा चालला. अर्ध्या घंट्यानंतर पाऊस वसरला. वसरल्यानंतर आम्हाला सर्व सारवासारव करायला लागली आणि पट्ट्या फट्ट्या ये टाक टूक ह्या सर्व गोष्टी पण काहीच सुचलं नाही. त्यावेळेस तरी तेवढं संपूर्ण वलं झालं.
काय शा शासनाकडून काय मागणी आहे?
शासनाकडून आता काय जे मदत मिळेल त्यांना शासनाच्या नियमानुसार आम्हाला घराले मदत द्याव. एक तर स्लॅब टाकायची होती पण गाव जाते गाव जाते या पद्धतीनं स्लॅबसुद्धा टाकणं झाली नाही आणि गावाचाही निकाल लागला नाही. त्यामुळं आम्ही चिंतेत आहोत. गाव जाते गाव जाते, आता जर स्टॅप स्लॅब टाकली असती तर पैसा भेटणार नाही. गावाची मोजणी झाली नाही, अजून पैसा आला नाही हाती.
हा नमस्कार, मी मंगेश उराडे, आपले या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही सावनेर तालुक्यातील <clears throat> खैरी ढालगाव या गावात पोचलो. तर एक फोन आज अचानक आलेला होता की एक <clears throat> एक दोन दिवसापूर्वी एक श ग्रामपंचायतची जे व्यायामशाळा आहे त्या व्यायामशाळेचं छपर उडला म्हणून. तर आपण ते सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहे. तर <clears throat> बाबूजी, तुमचं काय नाव आहे आणि हे घटना काय घडली?
अ, माझं नाव प्रशांत मुसळे, मी ढालगाव खैरीमध्ये राहतो आणि त्या दिवशी खूप चक्रीवादळ आलं होतं सकाळी. अ, त्यामुळे ह्या आमच्या ग्रामपंचायतजवळील व्यायामशाळेमध्ये खूप सारं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यावरचं छप्पर वगैरे उडालं आहे. त्यावरती थोडे
ते छपर उडलं ते गेले कुठे ते टिना टाणा वगैरे?
टिना बाजूलाच पळाल्या तिकडे, त्याचं काही हेच नाही लागलं आहे. अशा प्रकारे ती घटना झाली.
तर सोबत ताजनेजी भेटलेले आहे. तर ताजनेजी, सविस्तर काय घटना घडली आणि का कसं काय वाटतं तुमच्या मनाला?
रविवारी सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान भयंकर वादळ आलं, गारपीट झालं. त्याच्यामुळे टिनाचे टपरं पुरे छत उडले.
याची आता नुकसान भरपाई शासन देणार काय?
माहीत पडन देते का तर द्यायला पाहिजे.
तरी आपल्यासोबत काकासाहेब बस जुळलेले आहे. काकासाहेब, हे जर दिवसाची घटना झाली असती तर कसं झालं असतं?
जी.
किती हानी झाली असती?
दिवसाची नुकसान जर झाली असती साहेब तर पुष्कळ नुकसान झालं असतं. पण हे सकाळचं होतं जे काही जीवहानी झाली असती, ढोरं असाही हानी झाली असती. पण सकाळचं होतं, कोणी उठले कोणी नाही उठले झोपातून, म्हणजे ठीक राहिला.
म्हणजे कोणी सापडलं नाही म्हणून <clears throat> अशी ही घटना वाचली सगळं.
आमचं हा तेच समजा काय काही कोणी उठले नाही त्याच्यानं, कोणी सापडलं नाही त्याच्यामध्ये हे झालं.
बाकी
तर आमच्या मकानाची मी झोपडं होतं, आम्ही गुरं ढोरं बांधत होतो, ते आमचं मकान उडलं.
काही लोकांचं, गावातील काही लोकांचे छपर उडले, तर त्याच्याबाबत <clears throat> काय नुकसान भरपाईची मागणी आहे तुम्हाला शासनाकडून?
आता ते शासनाची हे आहे बाई, आता आपलं काय ते समजतं आपल्याला.
त्या लोकांना, गरीब लोकांना भेटली पाहिजे, त्याबाबत काय
भेटली पाहिजे अशी आमची हे आहे समजू का आमची काही नाही काही नाही आम्हाला मदत केली पाहिजे.
हे होते ढालगाव खैरीचे नागरिक. तर आपण सविस्तर हे वृत्त पाहूया.
माझं नाव शंकर खडसे.